भाजणी करायला विसरलोय किंवा आता दिवाळी तोंडावरती आलेली आहे, कधी भाजणी होणार, कधी दळून आणणार, कधी तिची चकली बनणार, तांदळाचं पीठही पण नाही आहे, मग तांदळाची चकली बनवू, तर काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आपण घरातलंच भाकरीचं पीठ वापरून छान अशी कुरकुरीत, पोकळ आणि कमी तेलकट चकली इथे बनवून घेणार आहे. आता भाकरीचं पीठ कोणतं वापरायचं, तर इथे मी वापरते ज्वारीचं पीठ. आता ज्वारीचं पीठ नेहमी मी भाकरीचं दळायला देते ज्वारीचं पीठ, तेव्हा त्यामध्ये थोडंसं तांदूळ टाकून मी ज्वारीचं पीठ दळायला देत असते. त्यामुळे मी जे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे त्यामध्ये अगोदरच तांदळाचं पीठसुद्धा मिक्स आहे, कारण मी ज्वारीबरोबरच थोडंसं तांदूळ टाकून ज्वारी दळायला देत असते. त्यामुळे मला इथे ना ज्वारीचं पीठ तांदळाचं पीठ घालायचं आहे किंवा नाही मला इथे फुटाणा डाळीचं पीठ घालायचं आहे. तर इथे मी घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ. आता ज्वारीचं पीठ घेतलं असलं तरी आपल्याला एक वाटी घ्यायची आहे आणि वाटीने हे पीठ मोजून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणशाल की ज्वारीच्या पिठात आम्ही तांदूळ टाकतच नाही आहे ज्वारी दळताना, तर मग नाही टाकलं तरी चालेल, फक्त तुमचं ज्वारीचं पीठ असेल ते तुम्ही इथे घ्या. फक्त तुमचं ज्वारीचं पीठ जास्त दिवसाचं नको आहे, अगदी 5-6 दिवसाचं दळलेलं असेल ते पीठ तुम्हाला इथे चकली बनवायला घ्यायचं आहे. जास्त दिवसाचं जर तुमचं ज्वारीचं पीठ असेल तर चकली तुमची करताना तुटू शकते किंवा तेलामध्ये विरघळू शकते. आता 4 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच वाटीने मोजून आपल्याला 4 किंवा 4.5 वाट्या एवढं आपल्याला पाणी लागणार आहे. ज्वारीचं पीठ जरासं उग्र असतं आणि पीठ मळताना सुद्धा आपल्याला पाणी थोडंसं जास्त लागतं, म्हणून इथे मी 4 वाट्या पाणी घेतलेलं आहे. नंतर ना जेव्हा आपण उकड काढून घेणार आहे तेव्हा जर आपल्याला पाण्याची आवश्यकता वाटली तर आपण गरम पाणी त्यामध्ये घालणार आहे. आता पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. इथे लाल तिखट घेतलेलं आहे, पांढरे तीळ, हिंग, मीठ आणि ओवा घेतलेला आहे. एवढं साहित्य आपल्याला चकली बनवायसाठी लागतं. तुम्ही कोणत्याही पिठाची चकली बनवा, हे साहित्य तुम्हाला चकली बनवताना घालायचे. हे मसाले 2-3 पळ्या आपल्याला इथे तेल घालायचे. आता मी इथे अंदाजे तेल टाकलेले आहे, पण तुम्ही घालणार असाल पळीने चमच्याने तर 3-4 चमचे इथे तुम्ही घालू शकता. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये मसाला घालायचा आणि व्यवस्थित मसाला हलवून घ्यायचा आणि जे पीठ आपण ज्वारीचं मोजून घेतलेलं आहे वाटीने ते आपल्याला यामध्ये घालायचे. आणि इथे मात्र उकड आपल्याला चांगली काढून घ्यायची आहे, म्हणजे ज्वारीच्या पिठामध्ये एक चांगला चिकटपणा तयार झाला पाहिजे अशी आपल्याला इथे उकड काढून घ्यायची. गॅस मी इथे बंद केलेला नाही आहे, गॅस माझा चालूच आहे, पण मी बारीक करून ठेवलेला आहे. गॅस इथे आपल्याला बंद अजिबात करायचा नाही, बारीक गॅस करून ठेवायचा. उकड व्यवस्थित पीठ आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता दुसरी गोष्ट, मी इथे ज्वारीच्या पिठाची चकली बनवत असल्यामुळे मी हळद वापरलेली नाही आहे. हळद वापरली तर काय होतं, कलर पण तिचा बदलतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे चकली लवकर नरम पडण्याची शक्यता असते. त्यामुळे चकली बनवताना शक्यतो हळद नाही वापरली तरी चालेल. उकड काढून घेतली की आपल्याला झाकण ठेवायचं आणि 5 ते 10 मिनटं जास्तीत जास्त तुम्ही इथे 10 मिनटापर्यंत ही उकड झाकून ठेवायची, कारण हे पीठ आपलं जे ते ज्वारीचं पीठ आहे आणि ज्वारीच्या पिठाला चिकटपणा येण्यासाठी आपल्याला उकड व्यवस्थित काढून घ्यायची. आता उकड काढून घेतली 10 मिनटानंतर ना मोठ्या एका परातीमध्ये मी ही उकड काढून घेतलेली आहे. तांब्याने आपल्याला ही उकड चांगली रगडून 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 आपल्याला तिला फोडून घ्यायची आणि त्यामध्ये एक चिकटपणा तयार झाला पाहिजे. पाण्याची आवश्यकता वाटली तर थोडंसं गरम पाणी करा, थोडं थोडंसं घालून पीठ चांगलं भाकरीला मळतो तसं आपल्याला ही उकड मळून घ्यायची. चकली बनवताना सुद्धा आपल्याला गोळा घ्यायचा पिठाचा, तो पहिला चांगला रगडून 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 मळायचा आणि मग सोऱ्यामध्ये घालून आपल्याला दाबून घालायचा, सोऱ्यामध्ये पोकळ अजिबात ठेवायचा नाही आणि मग चकली पाडायची. जितकं तुम्ही चांगलं ज्वारीचं पीठ मळाल तेवढी तुमची चकली छान येईल, तुटणार नाही, तेलामध्ये विरघळणार नाही आणि कडक अजिबात येणार नाही, तर एकदम खुसखुशीत येईल. आता इथे तुम्ही बघू शकताय मी चकली पाडून घेते. थोडीशी चकली पाडायला जड जाते, लक्षात ठेवा, ज्वारीच्या पिठाची चकली पाडताना थोडीशी जड जाते, जोर लावावा लागतो सोऱ्याला चकली फिरवताना, वेढा पाडताना, पण चकली खायला एकदम सुंदर लागते. चकली पाडून घेतलेली कलत्याने अलगद उचलायची, तेल पहिलं व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि मग आपल्याला तेलामध्ये सोडायची. आता ही चकली तळत असताना तेल थोडंसं जास्त गरम असायला हवा, मीडियम अजिबात नाही, तर थोडंसं चांगलं गरम असायला हवा. आणि त्या गरम तेलामध्ये आपल्याला जेवढ्या तेलात बसतील 3-4 काय तुम्ही तेल ठेवले तेवढ्या तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्याच घालायच्या आणि थोडीशी तळली गेल्याच्या नंतर ना मग चकली उलटी करायची. तेलात सोडल्या सोडल्या अजिबात चकली उलटी करायची नाही आहे. थोडंसं कडकडीतपणा आला चकलीला की मग उलटी करायची आणि व्यवस्थित आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत, तेलाच्या पूर्ण बुडबुड्या कमी होईपर्यंत, तिला चांगला सोनेरी कलर येईपर्यंत चकली तळून घ्यायची. तर याच पद्धतीने बाकीच्या पिठाची सुद्धा चकली बनवून घेणार आहे आणि तळून सुद्धा घेणार आहे. चकली बनवून झाली की लगेच तळायला घ्यायची, अशी करून उघडी ठेवू नका जास्त वेळ, थोडीशी 4-5 मिनटं तुम्ही करून साईडला ठेवली तरी चालेल, पण अगदीच 10-15 मिनटं अशी करून ठेवू नका, नाहीतर पीठ लगेच वारसंडलं जातं. तर इथे या पद्धतीने तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट झालेली नाही आहे, तेलात विरघळलेली नाही आहे, गोल करकरीत आलेली आहे आणि छान मोठी परातभर ही चकली मी इथे बनवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या ज्वारीच्या पिठाची आज आपण इथे चकली बनवून घेतलेली आहे. रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की करा.